जिवाला तृप्तता नाही. सगळ्या पृथ्वीचं जरी राज्य दिलं तरी माणूस असंतुष्ट. किती जरी पैसे राहिले, बंडलच्या बंडलच. पैसा बदलायचा काळ कोरोनाच्या आधी होय का? हा. जेव्हा 500च्या जुन्या नोटा बदलल्या, मोठ्या घरचे माणसं पैशाच्या ढिगावर बसून मरून गेले. फुकून टाकावं लागले आखरीला ती नोटा. ती काय पुन्हा चालली नाहीत. लेकराला विचारलं, "पप्पा किधर है? पप्पा किधर है?" "पप्पा उधर खोली में बैठे हैं पैसे के ढीग के ऊपर." मात्र ते पैसा कामाला नाही, पैसा सोबत येणारा नाही, तुमची माणुसकी सोबत येणार आहे. माणुसकीनं तुम्ही माणसासोबत माणसासारखं वागलात तर खूप तुमचं जीवन सार्थक झालं. मग हा सहावा रस्ता, सहाही रस्ते झाले. या रस्त्यानं भरपूर पब्लिक चालले, भरपूर चालले. जसं रेल्वेला चिकार गर्दी होऊन गेली, एसटीला तर गर्दीच गर्दी झाली. हाफ आहे, माफ आहे, फुल बी काही काही जणाला आहे, आमच्यासारख्याला. आम्ही सरकारला म्हणाल्या, सरकार, आम्हाला दिवस रात्र कीर्तनाला हिंडावं लागाले, आमचं सुद्धा तिकीट हाफ करा. करायला पाहिजे. महाराज लोकांचे सुद्धा करायला पाहिजे. का तर महाराज लोकांचे अर्धे पैसे डिझेललाच निघून चाललेत, दिलेले डिझेलमध्ये टाकावं लागाले. मात्र एसटीनं जावं लागते. पण एसटीनं सुद्धा भलंच तिकीट होऊन गेले. याच्या गावाला गेलो तुम्ही वाक्याला, याच्या वाक्याला नांदेडहून तिकीट आहे किती? पहिलं होतं तिकीट 40 रुपये, 40 रुपये तिकीट होतं. आणि यावेळेस एसटीनं गेलो, मात्र जात असताना एक ते कंडक्टर म्हणला, 42 रुपये झाले. 2 रुपयाचा बंदा कुठून आला? 50ची बी नोट घेईना आलाय, 40 बी घेईना आलाय, 2 रुपये त्याहून मागे लागले. मग कसं करावं? माझ्या बाजूला एक शिक्षक बसलेलं होतं, त्यानं 5चा बंदा दिला. त्याला म्हणलं, आमचे 2 रुपये देऊन टाकावं. त्यानं आमचे बी 2 रुपये दिला आणि त्याला 1चा बंदा वापिस आला. तिकीट कितीनं वाढलंय? 2 रुपयानंच वाढलंय. पण ते कंडक्टर म्हणालाय, तुमच्याकडून जर 2 रुपये घेईना गेलो तर दिवसभरात माझे 1000 रुपये वाढले. हे कोण देत बसावं सरकारला वापिस? म्हणून एसटी सुद्धा काही जणाला माफ, माफच आहे आता. कुठं रोख जा महाराष्ट्रामध्ये.
मग महाराज, साही रस्ते झाले, मात्र या रस्त्यानं पब्लिक भरपूर, पर साही रस्त्याने गेल्याच्या नंतर जीवाचं उद्धार नाही. जीवाचं उद्धार जर करायचा असेल तर एकच रस्ता पाहिजे. आता सातवा रस्ता आहे सद्गुरु मार्गाचा. सातवा रस्ता कोणता? सद्गुरु मार्गाचा. महाराज काय म्हणतात? हजारो में नहीं है, लाखो में देख आणि करोडो मध्ये एक. महाराज काय म्हणले? हजारामध्ये मजा भक्त नाही, लाखामध्ये नुसतं बघा म्हणून सांगितलंय, करोडामध्ये मात्र एक आहे, एक गुरुभक्त. तसं दत्त महाराजाला मानणारे बक्कळ हात. कोण मानणार चले दत्त महाराजाला? तीन मुखी दत्ताला सगळेच मानाले. ब्रह्म विष्णू महेश्वराचा दत्त झाले म्हणून काही जण म्हणाले.